नमस्कार मंडळी, तुमचं आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनल जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला की अशी मिळतात संकेत. जाणून घेऊया त्याची पाच लक्षणं. मंडळी, घरात कायम सकारात्मक ऊर्जेचा वास राहावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. यासाठी घरात पूजापाठ केले जाते. पण इतकं करूनही कधीकधी घरात नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखावं याबाबत वास्तुशास्त्रात काही संकेत सांगितले गेले आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरात सुख शांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहेत. यामुळे घरात सुख शांती राहावी यात वास्तू महत्त्वाची भूमिका बजावते. जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर प्रत्येक काम अर्धवट राहतं, त्यामुळे अनेकदा भांडण होतात, तसेच घरातील शांतता भंग होते. त्यामुळे घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी प्रयत्न केले जातात. मंडळी, पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखावं किंवा कसं ओळखता येईल, वास्तुशास्त्रात याबाबत काही सांगितलं गेलं आहे की नाही असे अनेक प्रश्न विचारले जातात. जर तुमच्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर हे पाच संकेत तुम्हाला मिळतात. तुमच्या घरात अशी लक्षणं तर नाहीत ना? जर अशी काय लक्षणं असतील तर ती ओळखा आणि वास्तुशास्त्रानुसार उपाय करून ती दूर करा. मंडळी, घरात येताच मन खिन्न होतं. सर्वात पहिलं लक्षण म्हणजे घरात येताच मनात विचित्र विचार येण्यास सुरुवात होते. कायम नकारात्मक विचार मनात येतात. घरात बसण्याचं मन करत नाही. कायम आर्थिक खराब होईल याची भीती सतावत राहते. मंडळी, दोन नंबर, कुटुंबात कायम कोणी ना कोणी आजारी पडतं. ज्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असतो अशा घरात माणसं ठराविक कालावधीनंतर आजारी पडत असतात. वारंवार उपचार करूनही आजारपण काही दूर होत नाही. त्यामुळे अशा घरात स्वच्छता ठेवावी, तसेच हवन करून घरच्या प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडावे. मंडळी, तीन नंबर, घरात कोणता ना कोणता अपघात होत राहणं. घरात वावरताना काळजी घेऊनही अनेकदा काही ना काही अपघात होत असतात. कोण पडतं तर कोणाला जखम होते, हे सर्व संकेत वास्तुदोषाशी निगडीत असतात. अशा परिस्थितीत घरात पूजाविधी करावा आणि नामस्मरण करावा. मंडळी, चार नंबर, घरात कोणाचा तरी वास असल्याची जाणीव होते. घरात अनेकदा कोणीतरी आपल्याला लपून बघत असल्याची जाणीव होणं वास्तुदोष दर्शवणे अर्थात घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्याचा संकेत आहे. चालण्याचा आवाज येणे किंवा काहीतरी खाण्याचा आवाजामुळे दचकून जागं होणं हे सर्व नकारात्मक ऊर्जेचा संकेत आहे. आणि पाच नंबर, इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होणे. घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होत असतील तर किंवा वीज वारंवार जात असेल तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असतो असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. अशावेळी घरात मंगळयज्ञ करावा आणि गंगाजल शिंपडावे. मंडळी, तुमच्या घरात जर वरील कारणं जर होत असतील तर त्वरित उपाय करावा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे असं नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.